हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आज मी नाश्त्यामध्ये बनवणार होती मस्त असे पोहे. तर या इथं सर्व पोह्यांची तयारी करून घेतलेली होती आणि मस्त असे पोहे देखील बनवून घेतलेले आहेत. तर रोज आमच्या नाश्त्यामध्ये पोहे वगैरे म्हणजे असा नाश्ता वगैरे काहीच नसतो. तर डायरेक्ट भाजी पोळी असते किंवा पिलूला सकाळचं दूध पिण्याची सवय लावलेली आहे आणि हे तर डायरेक्ट जेवणच करतात. परंतु सध्या त्यांना हाफ डे आहे, त्याच्यामुळं मग ते टिफिन घेऊन जातात. आणि माझं म्हणजे असं काहीच नसते की नाश्ताच पाहिजे, हेच पाहिजे, जे आहे ते खायचं आणि कामाला लागायचं. तर या इथं मस्त असा नाश्ता बनवून घेतलेला आहे आणि आहोंची ही प्लेट आहे. पिलूला पहिला दिला आणि त्यानंतर यांना दिला आणि त्यानंतर मी देखील नाश्ता करून घेतला आणि त्याच्यानंतर मग दुपारच्या जेवणाची तयारी सुरू झाली. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवणार होते पावभाजी. तर पावभाजीची पूर्ण तयारी करून घेतली होती, म्हणजे ज्या ज्या भाज्या मी या भाजीमध्ये वापरते त्या सर्व व्यवस्थित कट करून त्या धुवून देखील घेतलेल्या होत्या आणि आता मी कुकरला त्या बॉईल करून घेणार आहे. तर त्याच्यामध्येच मी 2 बटाटे टाकून घेतलेले आहेत, कारण कुकरचे डबे रिकामे नव्हते, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट कुकरलाच भाज्या बॉईल करण्यासाठी लावलेल्या आहेत. आणि 2 बटाटे टाकले जेणेकरून मग जास्त देखील होणार नाही आणि दुपारी संपली पाहिजे अशा हिशोबानेच करणार आहे. तर माझ्या लक्षात नव्हतं की त्याच्यामध्ये मटार टाकायचं बाकी राहिलेलं होतं. एका प्लेटमध्ये धुवून ते बाजूला ठेवले आणि तसेच राहून गेले. तर पुन्हा कुकर म्हणजे गॅस बंद केला, त्याची थोडीशी जी हवा होती पकडलेली ती रिमूव्ह केली आणि त्यानंतर पुन्हा वाटाणा टाकून घेतला. तर भाज्या थंड वगैरे झाल्या आणि मस्त अशी या इथं पावभाजी देखील बनवून तयार आहे. तर पावभाजी बनवून मी पुढं पार्लरमध्ये गेलेली आणि येताना पाव वगैरे घेऊन आली. तर अशा पद्धतीने एकदम मस्त अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे आणि शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सुट्टीच्या दिवशी असं काहीतरी वेगळं बनवलं तर मुलं खुश होतात. रोज रोज भाजीपोळी खाऊन ते देखील कंटाळतात, म्हणून असं काहीतरी करावं म्हटलं. तर सगळ्या भाज्या माझ्याकडे होत्या आणि या इथं मग मी बनवून घेतलेली आहे पावभाजी. तर शेवटी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि पावभाजी बनवताना निम्मं तेल आणि निम्मं तूप वापरा आणि या पद्धतीने तुम्ही पावभाजी करा तर खूप छान लागते. कारण जर तुम्ही बटर वापरणार असाल तर चांगली गोष्ट आहे, परंतु मी बटर वगैरे नाही वापरत, कारण तूप घरामध्ये असतं तर विनाकारण बटरला कशाला पैसे घालवायचे. तर तूप आणि तेल वापरून पावभाजी बनवली तरी देखील छान लागते. तर या इथं आता पाव मस्त मी तूप टाकून भाजून घेतलेले आहेत.
आता जरा थोडंसं बाहेर चाललेले आहे, कारण दुपारी बऱ्यापैकी आराम केला आहे आज आणि तसंही काम आवरायला लेट झालेलं, सुट्टी असल्यावर गोंधळच होतो. तर आता आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहोत.
थोडीशी आम्हाला खरेदी करायची आहे. म्हणजे विशेष काय घ्यायचं नाही, किराणा वगैरे भरायला चाललेलो आहोत. तर आता आम्ही निघतो, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर हे दोघं स्विमिंगला जातात त्यावेळेसच मी त्यांच्यासोबत गेली होती आणि त्यानंतर मग एक तास तिथं गेला. त्यानंतर आम्ही भाजीपाला देखील घेतला, कारण तिथून जवळच आहे थोड्याशा अंतरावर. तर भाजीपाला घेतला आणि त्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलोत, कारण पिलूला क्लासला काल सुट्टी होती. तर म्हटलं आजच किराणा घेऊया, कारण घरातील 2-4 वस्तू संपलेल्या देखील होत्या. एक एक वस्तू आणण्यापेक्षा आपण डायरेक्ट किराणा भरलेला कधी पण चांगला, जेणेकरून आपले पैसे देखील वाचतात. आणि म्हणजे मला तशी सवय नाही की थोडं थोडं संपल्यानंतर घेऊन यायची वगैरे. म्हणजे आम्हाला सुरुवातीपासूनच एकदाच महिन्याचा किराणा आणला तर महिन्याचा आणल्यानंतर तो 1.5 पौने 2 महिने जातो, परंतु मग एकदा किराणा आणला तर टेन्शन मिटतं. तर एक एक वस्तू आणण्यापेक्षा म्हटलं आज किराणा घेऊन येऊया, कारण सुट्टी होती क्लासला. सुट्टी असल्यानंतर सोयीचं पडतं, कारण मग टेन्शन राहत नाही. कारण पिल्लूला मग 7ला क्लास सुरू होतो आणि मग क्लास चालू असला तर आमचा देखील गोंधळ होतो. तर किराणा वगैरे आणला आणि त्याच्यामुळं मग रात्री यायला खूप लेट झालं. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर मी व्हिडिओ अजिबात शूट केलेला नाही. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला म्हणजे दुसऱ्या दिवसाचा देखील त्यामध्ये कनेक्ट करूनच मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे, कारण आम्हाला यायला बऱ्यापैकी लेट झालेलं आणि आल्यानंतर मग जो भाजीपाला आणलेला होता तो तर मी फक्त सेपरेट करून ठेवला, धुवून वगैरे अजिबात ठेवलेला नव्हता. परंतु किराणा रात्रीच भरून घेतला, कारण मला मग सकाळी टिफिन वगैरे बनवायचा असतो आणि मग खूप जास्त गोंधळ होतो. आणि सकाळी जर कामं आपण आवरून नाही घेतली तर मग तो दिवसभर आपल्याला गोंधळ पुरतो. म्हणूनच मग मी रात्री व्हिडिओच्या नादीच नाही लागले, डायरेक्ट मग मी कामं आवरून घेतली पटपट. आणि त्यानंतर आता मी दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दुपारी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर कबुतरांचा जास्त आवाज येत होता, त्याच्यामुळं म्हटलं बघूया आपण काय आहे. 2-3 दिवसापासून कबूतर आणि चिमण्या एवढा भयानक दुपारी त्रास देतात, म्हणजे खूप जास्त गोंधळ असतो. थोडंसं काम केल्यानंतर आवरून बसायचं असतं, तर पक्ष्यांचा खूप जास्त त्रास आहे. सध्या ऊन जास्त आहे, त्याच्यामुळं मग हा त्यांनाही त्रास होत असेल, म्हणूनच ते आपल्याला देत असतील. तर दुपारचं जेवण या इथं सिंपल असं होतं, जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग मी आता कामाला सुरुवात केली. तर या इथं मी दळण देखील काढून घेतलं आहे आणि या गव्हाचं मी काय करणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर कपडे मी आणून टाकले होते बेडवरती, खूप सारे कपडे होते, गॅलरी पूर्ण भरून गेलेली होती कपड्यांनी. तर कपडे वगैरे बेडवरती आणून टाकले, त्यांच्या घड्या वगैरे सेपरेट करून ज्याच्या त्याच्या जागेवरती ठेवल्या. आणि ज्या भाज्या आणलेल्या होत्या तर त्याच्यातील पालेभाज्या मी सकाळीच निवडून ठेवल्या आणि कढीपत्ता वगैरे धुवून ठेवलेला होता, तो छान सुकलेला होता. तर म्हटलं आता तो व्यवस्थित करून त्याच्या जागेवरती म्हणजे काचेच्या बरणीमध्ये जर आपण हा कढीपत्ता ठेवला तर खूप छान राहतो. ही जी ट्रिक आहे ती मला देखील माहीत नव्हती, परंतु असं म्हणतात ना, हळूहळू एक एक गोष्ट माहीत होते आणि आपण नवनवीन काही काही गोष्टी शिकत असतो. तसंच माझ्यासोबत देखील होत असतं. कोणीच म्हणजे परिपूर्ण एकही व्यक्ती अशी नाही की त्या व्यक्तीला सर्व काही येत असेल. तसंच माझ्यासोबत देखील आहे आणि मी देखील हळूहळू माझ्या स्वतःमध्ये खूप सारे बदल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मला म्हणजे मसाल्याच्या डब्यामधले जे मसाले संपले ते देखील भरायचे आहेत आणि ज्या भाज्या मी धुवून स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत, मशीनवरती ठेवलेल्या होत्या, कारण गॅलरीमध्ये जर ठेवलं डायरेक्ट तर आता ऊन जास्त आहे त्याच्यामुळं त्या सुकून जातील, म्हणून मी मशीनवरती त्या भाज्या सर्व ठेवलेल्या होत्या आणि भाज्या देखील मला आता फ्रीजमध्ये व्यवस्थित भरून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर या इथं मी आता जे काही मसाल्याच्या डब्यातील मसाले संपलेले आहेत, तर हा जो आहे तो बिर्याणी मसाला आहे. बिर्याणी मसाला संपलेला होता आणि लाल तिखट देखील संपलेलं होतं. तर मसाल्याच्या डब्यातील ह्या ज्या छोट्या छोट्या वाट्या आहेत त्या मी म्हणजे जसा मसाला संपेल तशी मी वाटी काढते आणि जेव्हा मला पूर्ण मसाला क्लीन करायचा असतो त्यावेळेस मग थोडा थोडा मसाला असेल तर मी ते देखील रिकाम्या करून घेते वाट्या आणि सर्व मसाला डबा जो आहे तो पूर्णपणे क्लीन करून घेते. असं आठवड्यातून एकदा तरी एखाद वाटी तरी रिकामी होते. तर म्हणजे माझी एक सवय आहे की संपलेल्या वस्तूची जी बरणी असेल किंवा वाटी असेल, डब्बा असेल, हे लगेचच मी घासून घेते, जेणेकरून मग मला एकदाच क्लिनिंग करायला काढल्यानंतर खूप जास्त आता लोड येत नाही. सुरुवातीला मला ते म्हणजे कळायचंच नाही की पूर्ण घर आवरायला काढल्यानंतर 2-4 दिवस म्हणजे पूर्ण कामाने एवढं सगळं काम करून करून थकून जायचं. परंतु आता मी तसं न करता थोडं थोडं घर आवरायला काढलं तरी मी एकाच दिवशी जास्त लोड घेत नाही, थोडं थोडं करत मी आवरून घेते. आणि या इथं आता मी मसाले वगैरे भरून घेते आणि हे आणि पिलू क्लासला निघाले होते तर त्यांच्यासोबत देखील मी बोलत होते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.